काय नेमकं तुमचं म्हणायचं अर्थ होता?
नाही, मी त्याच्यात तुम्ही व्यक्तिगत घेऊच नका. मी माझ्या शहराचं वैशिष्ट्य सांगितलं, माझ्या शहराची परंपरा सांगितली, शहराचं वैभव सांगितलं. शहरामध्ये आज आमच्या प्रत्येकाची ही जबाबदारी आहे की कुठल्याही पद्धतीने या शहराचं हे वैभव टिकवणं, या शहराची परंपरा कायम राखणं ही त्याच्या मागची भावना होती. बघा, मी घेतली माहिती. विचार करा की ज्यावेळेला या शहराचा महापौर म्हणून मी तिथं काम करतो तेव्हा या शहरातले नागरिक अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या घेऊन माझ्याकडे येतात. बाणेर बालेवाडीतले काही शेतकरी माझ्याकडे त्यावेळेला आले होते. मी मला आठवले नाही पाच वर्षापूर्वी काय घडलं, मला ते काल जो व्हिडिओ पाहिला कळलं. मी त्याची माहिती घेतली आणि बाणेर बालेवाडीतले बालवडकर नावाचे काही शेतकरी त्यावेळेला आले आणि त्यांनी सांगितलं की ही खोटी मोजणी करून या बिल्डरनी ही प्लॅन सँक्शन केला आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी अनियमितता आहे, त्याच्यामध्ये काहीतरी चुकीचं झालं आहे. मी जेव्हा प्रशासनाकडनं माहिती घेतली तर त्याच्या अगोदरच प्रशासनाने त्याच्यावर स्टे दिलेला होता. मला असं वाटतं चार चार पाच पाच वर्ष ज्या एखाद्या कामावरती स्टे असतो तेव्हा त्याच्यामध्ये महानगरपालिका प्रशासन, आता मी तर महापालिकेत नाही, महापालिका सोडून मी पाच वर्ष झाली, मला असं वाटतं त्याच्यानंतर तर तीन वर्ष मी लोकप्रतिनिधी पण नव्हतो, आत्ता वर्ष दीड वर्ष मी पुन्हा लोकप्रतिनिधी झालो. हे असं कुठून तरी पाच सहा वर्षापूर्वी, आणि बरं याचं उत्तर महापालिका प्रशासन देईल ना, आणि कोणी उठायचं काही आरोप करायचं, मला असं वाटतं याच्या मागे कोणीतरी चावी देणारा वेगळा असेल तर ते मी काही लक्ष देत नाही. आणि मला माझं म्हणणं आहे की माझी तुम्हाला विनंती आहे, हे विषय पण नको. एकच माणूस आहे हो, लक्षात घ्या, आणि त्याच्यावर मी बोलायचं सोडून दिलंय. तुम्ही मला परत मी माझं स्पष्टीकरण त्याशी दिलंय. ऐका, एकच व्यक्ती आहे, आता त्याला काय बोलायचं हो, ते उठ सुट.
अण्णा.
मला म्हणणं आहे की तुम्ही सुद्धा ज्या वेळेला एखादा बाईट घेताय, मुलाखत घेताय, तर या शहरातली हे वातावरण बिघडणारी ही जी मंडळी आहे, मला असं वाटतं त्यांचे बाईट घ्या, मुलाखती करा, पण आधी त्यांचा एकदा कागद तपासा, त्यांचे पुरावे घ्या आणि त्यांच्या बिंदास तास तासभर मुलाखती लावा. माझं म्हणणं हे बघा आधी, उगाचच उठायचं, काही चालवायचं, उठायचं, काही आरोप करायचे, आणि हे व्यक्तिगत आहेत. ज्या वेळेला ही निवडणूक झाली, तुम्हाला सांगतो, लोकसभा विधानसभा राजकीय नैराश्यातनं वैफल्यग्रस्त माणसाकडनं दुसरं काय अपेक्षा नाही. त्यामुळे मी तुम्ही मला खरं तर मी माझं स्पष्टीकरण दिलंय, पुन्हा त्याच्यावरती बोलू नये असंच मला वाटतं. हे बघा, मी या सगळ्या विषयात स्पष्टीकरण दिलंय, मला पुन्हा पुन्हा ते स्पष्टीकरण द्यायची आवश्यकता वाटत नाही. मी माझ्या पुणेकरांसाठी ते स्पष्टीकरण दिलं, हेही मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं. आता पाच वर्षापूर्वी मी त्या दिवशी सांगितलं, गोखले, विशाल गोखले हा माझा मित्र होता, आहे आणि राहणार आहे. यात बदल आहे का? नाही आहे. पाच वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ काढला आणि त्यात सांगितलं की मी जाहिरात करतो. पाच वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे तो, कालचा परवाचा नाही आहे. माझं म्हणणं आहे जैन समाजाच्या विषयात, जैन बोर्डिंगच्या विषयातली सत्यता तपासा, त्याची माहिती सगळ्यांनी तुम्ही पण घ्या आणि मग बातम्या करा. एक आता परवा परत आता हा व्हिडिओ आला, परत काल कुठे ते बघितलं मेन्स अव्हेन्यूची जाहिरात कोणते करत होतं, मग काय पार्टनर काहीतरी. मला असं वाटतं की ह्याच्यात जाऊ नये आपण. माझं म्हणणं आपल्याला एवढंच आहे की या शहराचं नाव खराब होऊ नये. या शहराची संस्कृती आहे, एक राजकीय संस्कृती आहे. कुठं तरी एक माणूस या राजकीय संस्कृती वाट लावून टाकतो, तेवढं सावध राहा सगळ्यांनी. राऊत साहेब रोज काय काय बोलत असतात, आता त्यांना कोण किती सिरियसली घ्यायचं तुम्ही पण ठरवा.